डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणूक मार्गावर काढण्यात आला पोलिसांकडून रूट मार्च. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणुकांचे एक दिवस अगोदर माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा व अप्पर पोलीस अधीक्षक सर खामगाव यांच्या मार्गदर्शनावरून शेगाव शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनकडून शेगाव शहर इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणूक मार्गावर रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च करता ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे, पोलीस अधिकारी 4 पोलीस अधिकारी, 28 पोलीस अंमलदार, 35 होमगार्ड तसेच पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीणचे 2 अधिकारी, 7 पोलीस अंमलदार, 15 होमगार्ड असे 1 पोलीस निरीक्षक, 6 पोलीस अधिकारी, 35 पोलीस अंमलदार व 50 होमगार्ड सहभागी झाले होते. यामध्ये अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील, ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रवीण लिंगाडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या मॉक ड्रिलचं आयोजन उद्या असलेल्या 14 एप्रिल रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुरक्षेच्या दृष्टिकोनातून करण्यात आलं. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.